आहे, अन्नदाता मायबाप शेतकऱ्याचा आहे. आणि म्हणून आम्ही दुसरी जी योजना आहे ती शेतकऱ्यांना कर्जमाफी आणि शेतकरी सन्मान योजना जी आहे प्रधानमंत्री साहेबांची 6,000 आपली.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहोत की खरंच महायुती सरकारतर्फे शेतकऱ्यांना कर्जमाफी होऊ शकते का? तसेच मित्रांनो, ही कर्जमाफी किती लाखाची होणार याची सविस्तर माहिती अजून महायुतीद्वारे देण्यात आलेली नाही. जसे की काँग्रेस सरकारने जाहीर केले आहे की आम्ही 3 लाखाची सरसकट कर्जमाफी करणार आहोत, असं अजूनही महायुती सरकारद्वारे जाहीर करण्यात आले नाही. म्हणून मित्रांनो, ही कर्जमाफी 1.5 लाखाची होणार की 3 लाखाची होणार याविषयी काही अजून सापेक्षता नाही. म्हणून आपण जाणून घेणार आहोत की नेमके ही सरकार खरंच शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ शकते का किंवा फक्त ही घोषणाबाजी आहे. छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना 1.5 लाख रुपयाचे कर्ज 2017 साली कर्जमाफी करण्यात आली होती. आणि मित्रांनो, या योजनेअंतर्गत एकूण 1.5 लाख रुपयाचे कर्ज शेतकऱ्यांना माफ करण्यात आले होते. तसेच मित्रांनो, 2019 साली उद्धव सरकारद्वारे म्हणजेच शिवसेनेद्वारे 1.5 लाख रुपयाची कर्जमाफी महात्मा ज्योतिबा कर्जमाफी फुले योजनेअंतर्गत देखील करण्यात आली होती. पण मित्रांनो, खूप शेतकरी असे होते की ज्या शेतकरी या दोन्ही योजनेतून वगळले गेले होते किंवा या योजनांद्वारे कोणत्याही शेतकऱ्यांना अजूनही कर्जमाफीचा लाभ मिळाला नव्हता. म्हणून मित्रांनो, अशी तर्क आहे की या होणाऱ्या कर्जमाफीचा लाभ फक्त या शेतकऱ्यांना मिळू शकतो ज्या शेतकऱ्यांना या दोन्ही योजनेतून वगळण्यात आले होते. म्हणजे शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही 2017 साली किंवा 2019 साली कर्जमाफीचा लाभ घेतला असेल तर तुम्हाला या योजनेतून वगळले जाऊ शकते, याची तुम्ही नोंद घ्यावी. तसेच मित्रांनो, जर तुम्ही 3 लाख रुपयाच्या जास्त कर्ज घेतले असेल, म्हणजे तुमचे कर्ज हे 3 लाख रुपयाच्या जास्त असेल, म्हणजे की 5 लाख, 7 लाख किंवा जास्त असेल तर तुम्हाला देखील या कर्जमाफीचा लाभ भेटणार नाही. म्हणजे मित्रांनो, तुम्ही घेतलेले कर्ज हे 3 लाख रुपयाच्या आत असायला हवे तरच तुम्हाला ही कर्जमाफीचा लाभ भेटू शकतो. आणि मित्रांनो, ही कर्जमाफी अजूनही घोषणेत आहे, याचा अजूनही कोणता GR किंवा ठाम निर्णय आलेला नाही. म्हणून अशी देखील शक्यता आहे की हे कर्जमाफीची घोषणा फक्त घोषणाबाजी आहे आणि शेतकऱ्यांचे मतं मिळवण्यासाठी केलेली फक्त एक घोषणा आहे. कारण मित्रांनो, महायुती सरकारने लाडकी बहीण योजनेअंतर्गत तसेच 1 रुपयात पीक विमा मिळवण्यासाठी शेतकऱ्यांना दिलेली मुदत यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर निधी खर्च झालेला आहे. आणि मित्रांनो, महाराष्ट्र सरकारकडे आता ही मोठ्या प्रमाणावर कर्जमाफी देण्याची शक्यता खूप कमी आहे. म्हणून मित्रांनो, जर तुम्ही कर्जमाफीच्या प्रतीक्षेत असाल आणि जर तुम्ही या दोन्ही कर्जमाफीमधून एका कर्जमाफीचा लाभ घेतला असेल तर तुम्हाला ही कर्जमाफी भेटू शकते याची शक्यता खूप कमी आहे. म्हणून मित्रांनो, या कर्जमाफींना बळी न करता तुम्ही सापेक्ष मतदान करा आणि कोणत्याही पक्षाला त्याचे कामं पाहून मतदान द्या. व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद.